नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि परिचय सांगायचं.
अ, सागर रामचंद्र दुधार, राहणार सोलापूर, अ, मोहोळ कामती, तिथे परमेश्वर पिंपरी गाव.
दादा, तुम्ही ह्याच्या अगोदरपासून म्हशी खरेदी करण्यासाठी येत आहे, तर आजपर्यंत किती म्हशी आपल्या इथून नेल्या?
आज आजपर्यंत पाच म्हशी आपण नेल्या. आता ह्या दोन धरून पहिले दीड वर्षाखाली आपण आलतो. दीड वर्षानंतर आता अ, नेल्या तीन, अ, पहिल्या तीन म्हशी नेल्या, नंतर आता दोन नेल्या. ती ह्या म्हशीचं आपण दूध सुद्धा चेक केलं नाही. एवढ्या गॅरंटीने आपण इथून म्हशी घेऊन जातोय. पहिल्या ज्या म्हशी आहेत त्या आता यायला झाले ती.
वेळ झालेले आहे.
हा, वेळ झालेला आहे.
अं, तुम्हाला जेवढं दूध सांगितलं तेवढं दूध ने- दिलं का तुमच्याकडे?
त्यापेक्षा लिटर दोन लिटर जास्त निघतं, पण कमी नाही. आता ह्या दोन म्हशीचं दूध पण नाही चेक केलं आपण. खात्रीनुसार आपण घेऊन चाललोय.
तुमच्या इथे गेल्यानंतर गाभणचा किंवा दूध देण्याचा काय फॉल्ट प्रॉब्लेम काय आला नाही तुम्हाला?
अजिबात नाही. सांगितल्यापेक्षा लिटर दोन लिटर जास्त दूध निघते, पण कमी नाही. आणि पहिल्याच माझाला भरली की गाब राहते आणि आठ महिन्यापर्यंत कंपल्सरी दूध देते.
तुमच्या इथं दूध दिलेलं आहे म्हणजे.
हा.
अं, तुम्ही काय सल्ला दिले? एखाद्या युवा शेतकरी जर म्हशी खरेदी करणार असेल तर तुमचा सल्ला काय राहील आपल्या Hanuman Dairy Farm वर?
अवश्य एकदा स्वतः येऊन भेट द्यावी. मग आपण स्वतः घेतल्यावर मग कळलं आपल्याला कसं आहे कसं नाही. सुरुवातीला एक घ्या, दोन घ्या, त्याच्यावर कळल पहिलं सुरुवातीला घेतल्यावरती.
ठीक आहे दादा, ओके. तुमचा इथून पुढच्या प्रवासासाठी आम्ही शुभेच्छा देतो. अं, तुम्ही आनंदी राहा हेच आपले.